आज दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर, आज रोजी पंचेचाळीस दिवस झालेले कांद्याला. आपण निम्म्या प्लॉटला सोडलेलं आहे आणि निम्म्या प्लॉटला सोडलेलं नाही आहे. मागच्या वर्षी पाऊस थोडा कमी होता, ह्या वर्षी सगळ्यात जास्त कोळगावमध्ये पाऊस आहे, तरी बी या ठिकाणी कमी खर्चात चांगलं कसं कांदा आला, पण एक नंबर हा प्लॉट बसलेला आहे आपला. तुफान रिझल्ट आहे या ठिकाणी. समक्ष आपण पाहू. नमस्कार, मी शुभम उल्हास थोरात, कोळगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. या ठिकाणी आपल्या या कांद्याचा प्लॉट आहे. हा साधारणतः अडीच एकर कांदा आहे. अडीच एकरातला हा बेडवर आहे ना, साधारणतः एक एकर एक एकर कांदा आहे. आज दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर, आज रोजी पंचेचाळीस दिवस झालेले कांद्याला. एक नंबर असं वाटलं नव्हतं, एवढा सतत रोज पाऊस असल्यामुळं वाढ होणार नाही, आपला कांदा येणारच नाही मार्केटला असं वाटत होतं. साधारणतः बायांनी आपल्याला पंधरा तीस पंधरा आणि अल्ट्रा कॅप या ठिकाणी सोडायसाठी दिलं होतं. आपण निम्म्या प्लॉटला सोडलेलं आहे आणि निम्म्या प्लॉटला सोडलेलं नाही आहे. पण या ठिकाणी अल्ट्रा कॅप आणि पंधरा तीस पंधराचा इतका जबरदस्त रिझल्ट आहे. एक नंबर पात, आणि असं वाटलंच नव्हतं की या ठिकाणी एवढी पात आणि ते वाढन नाही का, पण या ठिकाणी असा जबरदस्त रिझल्ट या ठिकाणी. हे इतकी साधारणतः गुडघ्याच्या वर एवढी पात वाढलेली आहे या ठिकाणी, आणि कलर आणि चकाकी विषयच नाही घ्यायचा असा या ठिकाणी प्लॉट आहे. आणि जिथं सोडलं नाही तिथं एकदम आपण बघणारच आहे. एक नंबर कांदा या ठिकाणी आलेला आहे. आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी आप मारलं होतं साधारणतः. का हे कांदा तुमच्या लेखात हे करतो, हे देखा, हे बघा पंचेचाळीस दिवसाचा कांदा आहे, एकदम मान बिन एकदम जाड आहे, वाढ बघा इतकी, असा या ठिकाणी फरक आहे. आणि त्या जिथं मारलेलं आपलं सोडलेलं नाही अल्ट्रा कॅप आणि पंधरा तीस पंधरा, आपण तिथं रिझल्ट म्हणजे पाहू. आता या ठिकाणी बघा पंधरा तीस पंधरा आणि अल्ट्रा कॅप सोडलेलं नाही, पावसामुळे काय सोडता आलेलं नाही, पण फरक इतका आहे. आता हे बघा, ही याची अजिबात वाढ कसली प्रकारची झालेली नाही. हे बघितले याच्यात आणि त्याच्यात इतका मोठा फरक आहे. या ठिकाणी डबलचा फरक आहे अल्ट्रा कॅप न सोडल्याचा परिणाम हा. मला या ठिकाणी असा अनुभव आला आहे की मागील वर्षी आम्ही इतका खर्च केला तरी या ठिकाणी तेवढं म्हणावं असं उत्पन्न भेटलं नाही. मागच्या वर्षी पाऊस थोडा कमी होता, ह्या वर्षी सगळ्यात जास्त कोळगावमध्ये पाऊस आहे. श्रीगोंदा तालुक्यात सगळ्यात जास्त पाऊस पडला असेल ते कोळगावमध्ये, तरी बी या ठिकाणी कमी खर्चात चांगलं कसं कांदा आला हे या या ठिकाणी पंधरा तीस पंधरा आणि अल्ट्रा कॅपचा रिझल्ट आहे जबरदस्त.